नमस्कार मित्रांनो, मी Balajipotdar. आज माझ्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण डिस्कस करणार आहोत वक्फ बोर्डाविषयी. कारण की मित्रांनो, काल परवाच महाराष्ट्र सरकारने वक्फ बोर्डासाठी दहा कोटीचा निधी अलॉट केला आणि माझ्या बऱ्याच मित्राचा मेसेज आला की हे भाजपचं कसलं हिंदुत्व आहे ज्यामध्ये भाजप वक्फला देखील निधी देत आहे. परंतु मित्रांनो, या सर्व गोष्टीची चर्चा करण्याअगोदर वक्फ काय आहे, वक्फची संस्था कशासाठी स्थापन करण्यात आली, या सर्व गोष्टीचा आपण विचार करूया. मित्रांनो, वक्फ ही एक संविधानिक संस्था आहे आणि संविधानाने निर्माण केलेली आहे. परंतु महत्त्वाची ट्विस्ट म्हणजेच ज्यावेळेस संविधान अस्तित्वात आलं एकोणीसशे एकोणपन्नासला, त्यावेळेस अशी कुठलीही तरतूद संविधानामध्ये नव्हती. मित्रांनो, आपला भारत देश एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य झाला. भारताच्या विकासाची घोडदौड चालू झाली. मित्रांनो, कल्याणकारी राज्याच्या निर्मितीसाठी संविधान अस्तित्वात आले आणि अल्पसंख्याक समाजाचा विकास करण्यासाठी वेगवेगळ्या आयोगाची व वेगवेगळ्या संस्था निर्मिती करण्यात येऊ लागली आणि त्याच धर्तीवर मुस्लिम समाजाच्या विकासासाठी सर्वप्रथम एकोणीसशे चोपन्न मध्ये अशी संस्था स्थापन करण्याचा निर्णय काँग्रेस सरकारने घेतला आणि एकोणीसशे चोपन्नला वक्फ बोर्डाची स्थापना करण्यात आली. आणि ही स्थापना करण्यात आली यामागचं कारण म्हणजेच मुस्लिम समाजाचा विकास करण्यासाठी, मुस्लिम समाजाला विकास निधी उपलब्ध करून देण्यासाठी, त्याचबरोबर मुस्लिम समाजाचे जे काही धर्मस्थळ आहेत त्या धर्मस्थळाच्या संरक्षणासाठी या बोर्डाची स्थापना करण्यात आली. मित्रांनो, एकोणीसशे चोपन्न पासून एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत म्हणजे साधारण चाळीस वर्ष वक्फ बोर्डाने भारतामध्ये काम केलं आणि त्यांना विकासाला भारत सरकारने निधी देखील दिला. परंतु आतापर्यंत एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत वक्फ बोर्डामध्ये कुठलीही अशी जाचक तरतूद नव्हती. एकोणीसशे पंच्याण्णवला असा ट्विस्ट आला ज्यामध्ये वक्फमध्ये जी प्रॉपर्टी विषयक तरतूद होती ती एक नवीन तरतूद यामध्ये ऍड करण्यात आली. मित्रांनो, वक्फमध्ये प्रॉपर्टी विषयी दोन तरतुदी आहेत. एक तरतूद म्हणजेच वक्फ अल अल औलाद आणि दुसरी तरतूद म्हणजेच जी एकोणीसशे पंच्याण्णवला संविधानामध्ये दुरुस्ती करून ऍड करण्यात आली ती तरतूद म्हणजेच वक्फ बाय युजर. मित्रांनो, जी पूर्वीची तरतूद होती त्या तरतुदीमध्ये असं सांगण्यात आलं होतं की मुस्लिम समाजाच्या धर्मस्थळाच्या ज्या काही जमिनी आहेत त्या वक्फच्या अंडर येतील किंवा त्या वक्फच्या जमिनी असतील, यामध्ये कुणालाही कुठलाही आक्षेप नव्हता. परंतु मित्रांनो, जी तरतूद एकोणीसशे पंच्याण्णवला ऍड करण्यात आली वक्फ बाय युजर लँड, म्हणजेच मित्रांनो, जर वक्फला असं वाटलं की ही जमीन आम्ही पुरी यूज केली आहे किंवा या जमिनीवरती आमचा हक्क आहे तर ती जमीन वक्फला मिळू शकते आणि यातूनच भारतातील हजारो एकर जमिनी वक्फला जाऊ लागल्या.
मित्रांनो, यामधला ट्विस्ट म्हणजेच प्रत्येक दहा वर्षाला वक्फच्या जमिनीचं ऑडिट होतं आणि ती ऑडिट करण्याची जबाबदारी देखील राज्य सरकारवर असते आणि राज्य सरकारला त्याचा खर्च देखील करावा लागतो. मित्रांनो, एखाद्या गैरमुस्लिम जमिनीवरती जर वक्फने अधिकार सांगितला तर ती जमीन आमचीच आहे किंवा ती जमीन आपली आहे हे सिद्ध करण्यासाठी आपल्याला वक्फ ट्रिब्युनलकडे जावे लागेल. म्हणजेच मित्रांनो, जो देश संविधानानुसार चालतो, ज्या देशामध्ये सगळीकडे कोर्ट किंवा न्यायालय सर्वमान्य आहे, त्या देशामध्ये एखाद्या गैरमुस्लिम समाजाच्या किंवा गैरमुस्लिम जमिनीवरती जर वक्फ बोर्डाने आपला अधिकार सांगितला तर ती जमीन आमचीच आहे हे सांगण्यासाठी आपल्याला वक्फ ट्रिब्युनलकडे जावे लागेल. आणि मित्रांनो, ही तरतूद देखील काँग्रेसने दोन हजार तेराला संविधानामध्ये लागू केली. त्यामुळे मित्रांनो, बीजेपी हिंदुत्व आणि वक्फ बोर्ड याची चर्चा न करता वक्फ बोर्ड ही एक मुस्लिम धर्माच्या विकासासाठी स्थापन केलेली संस्था होती मुळात, परंतु त्याला बलवत्तर कसं केलं तर ते काँग्रेसने केलं एकोणीसशे पंच्याण्णवला आणि दोन हजार तेराच्या तरतुदी ऍड करून. त्यामुळे वक्फ बोर्डाला निधी देणं ही मुस्लिम समाजाच्या विकासाला निधी देण्यासारखं आहे. यामध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच बीजेपीचा किंवा मोदी सरकारचा पूर्ण वक्फ कायद्याला विरोध नाही. त्यामध्ये ज्या या जाचक तरतुदी आहेत त्या तरतुदी काढण्यासाठी बीजेपी सरकार कार्य करत आहे.